शेतकरी मित्रांनो, सध्या भरपूर शेतकरी हे मृग बहार नियोजनाच्या तयारीत आहेत. भरपूर शेतकऱ्यांनी तुमचं पाण्याचं नियोजन म्हणा किंवा तुमच्या छाटणीचं नियोजन म्हणा, ताण देण्याचं म्हणा किंवा तुमचं बेसल डोस म्हणा, शेणखत म्हणा किंवा अजून भरपूर अशी कामं हे सध्या शेतकरी करत आहेत, जेणेकरून आपला मृगबहार हा एकदम सक्सेस होण्यासाठी या सर्व गोष्टी डाळिंब शेतकरी सध्या करत आहेत. तर मृग बहारात आपण पकडत असताना आपण कोणकोणते नियोजन मृग बहाराच्या आधी केलं पाहिजे आणि मृग बहार पक धरल्यानंतर जेव्हा तुम्ही एत्रेल मारल्यानंतर त्यावेळेस नियोजन आपलं कसं असलं पाहिजे याविषयी आपण आज थोडक्यात एक छोटासा व्हिडिओ या ठिकाणी आज बनवलेला आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुमच्या बागेमध्ये तुम्हाला जर कन्सल्टन्सी पाहिजे असेल किंवा तुमच्या बागेचं तुम्हाला मृगबहारचं शेड्यूल पाहिजे असेल तर आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही हा एस एम एस करून आपला प्लॉट नोंदणी करायचा आहे आणि याची फी वगैरे काही जास्त नाही आहे, त्यामुळे तुम्ही एकदम माफक फीमध्ये तुम्ही एखादं एकशे नव्याण्णव रुपये काहीच नाही आहे, त्यामुळं त्या फीमध्ये तुम्हाला जर तुम्हाला पूर्ण आठवड्याचं नियोजन म्हणा, स्प्रेचं कसं असलं पाहिजे हे पूर्ण तुमच्या बाग हार्वेस्टिंग पास हार्वेस्टिंग पर्यंत म्हणजे एप्रिल मारल्यापासून ते हार्वेस्टिंग पर्यंत सर्व तुम्हाला नियोजन तिथं सांगितले जाईल. तर मृगबहारचं नियोजन आपण कसं केलं पाहिजे याविषयी माहिती बघत असताना तर पहिल्यांदा तुम्ही ज्या वेळेस तुमचं शेणखत आणि बेसल डोसचं नियोजन असेल, तुम्ही जर मृगबहारला जर सेटिंग पिरियडला जर बेसल डोस भरणार असेल आणि त्यावेळेस जर तुमच्या बागेमध्ये तेलकट असेल तर तेलकट वाढण्याची शक्यता असते, याचं पण कारण सांगतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बेसल डोस तुमचा हा शेणखत ज्यावेळेस तुम्ही भरत असता, ज्यावेळेस बाग धरायच्या आधी एक दोन तीन महिने ज्यावेळेस तुम्ही बागेला शेणखत भरत असता रेस्ट पिरियडमध्ये, त्यावेळेस तुम्ही मृग बहार बेसल डोस भरणं गरजेचं आहे. याचं पण कारण काय आहे ते पण तुम्हाला सांगतो. कारण जर तुम्ही बाग ज्यावेळेस तुम्ही मे जून मध्ये बाग सेटिंग झाल्यानंतर तुम्ही जर बेसल डोस बांधत असाल तर त्यावेळेस तुमच्या बागेमध्ये नत्राचं प्रमाण हे खूप वाढलेलं असतं, कारण त्यावेळेस पाऊस पण असतो, पावसामुळे पण बागेमध्ये नत्र वाढतं. तुमच्या डोस बेसल डोसमध्ये नत्राचं प्रमाण असल्यामुळे ते पण जास्त नत्र वाढतं आणि जास्त नत्र झाल्यानंतर तुमचं झाड हे तेलकट किंवा दुसऱ्या तुमच्या रोगासाठी जास्त कारणीभूत पडायला चालू होतं. कारण की नत्राचं प्रमाण जर जास्त झालं तर तुमच्या बागेमध्ये तेलकट हे शंभर टक्के वाढणार आहे. त्यामुळे तुमच्या बागेमध्ये हे जर तुम्हाला बेसल डोस भरायचा असेल तर तुम्ही रेस्ट पिरियडलाच बेसल डोस देणं गरजेचं आहे बागेला. त्यामुळे तुम्ही सेटिंग झाल्यानंतर बेसल डोसच्या जास्त नादी ला लागायचं नाहीये. जे तुम्ही फर्टिलायझर म्हणा किंवा तुमच्या स्लऱ्या म्हणा या तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकता. मृग बहारला तुम्ही आंबे बहारला किंवा <clears throat> हस्तबहारला ज्यावेळेस सेटिंग बाग होईल त्यावेळेस तुम्ही बेसल डोस दिलं तर काय अडचण नसते. त्यावेळेस तुमच्या बागेमध्ये पावसाचं वातावरण नसतं, आबाळ वगैरे नसतं, विजा चमकायचं भ्या नसतं. ज्यावेळेस तुमच्या बागेमध्ये पावसाचं वातावरण किंवा विजा चमकत असतात त्यावेळेस बागेच्या बागेमध्ये नत्राचं प्रमाण खूप वाढलं असतं, त्यामुळे तुमच्या बागेमध्ये तेलकट येण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे या कंडिशनला तुम्ही या गोष्टी म्हणजे करणं गरजेचं असतं. आणि दुसरी गोष्ट, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तुम्ही शेणखत पण तुमच्या रेस्ट पिरियडलाच देणं गरजेचं असतं. रेस्ट पिरियडच्या ज्या फवारण्या आहेत म्हणा, तुमच्या ज्या कॅल्शियम बोरांच्या फवारण्या म्हणा, बुरशीनाशक बुरशीनाशकच्या फवारण्या म्हणा, बावन्न चौतीसच्या फवारणी म्हणा, किंवा तुमच्या अजून दुसऱ्या बोर्डो म्हणा, एखादा हात म्हणा, कॉम्बीच्या म्हणा, या सर्व तुमच्या फवारण्या ह्या रेस्ट पिरियडला पडल्या पाहिजेत. सर्व याच्यामध्ये दोन तीन दोन तीन फवारण्या तुमच्या सर्व ह्या रेस्ट पिरियडला पडल्या पाहिजेत. आणि मृगबहारमध्ये शक्यतो तुम्ही जेव्हा बाग तुमची सेटिंग पूर पूर्ण झाल्यानंतर जेव्हा तुम्ही ग्रो कव्हर किंवा इंग्लिश पेपर ज्यावेळेस टाकत असता आंबे बहारला वगैरे, तसंच तुम्ही मृगबहारला टाकायचं नियोजन करत असाल तर ते थोडंसं चुकीचं असणार आहे. कारण त्यावेळेस तुमच्या बागेमध्ये पावसाचं कंडिशन असल्यामुळे तुमच्या बागेमध्ये जर तुम्ही इंग्लिश पेपर वगैरे मारला तर त्यावेळेस तुमच्या बागेच्या बागेमध्ये फळाला बुरशी येण्याची शक्यता असते. भरपूर शेतकरी तेलकट येऊ नये म्हणून येऊ नये म्हणून पण ते इंग्लिश पेपर किंवा ग्रो कव्हर टाकत असतात, त्याचा काही विषय नाही. आपण पण आपल्या बागेमध्ये टाकतो, पण ज्या त्या बागेची कंडिशन वेगळी असते, ज्या त्या हवामान वेगळं असतं ज्या त्या म्हणजे भागामध्ये, त्यानुसार तुम्ही ते नियोजन तुम्ही करायचं आहे. आणि मृगबहारमध्ये अजून दुसरं नियोजन म्हणलं की बाग धरल्यानंतर तुम्ही ज्यावेळेस एक मेला किंवा पंधरा मेला तुमचं बागेचं एप्रिल मारायचं नियोजन असतं किंवा एक जूनला, त्यावेळेस पावसाचं नियोजन असतं. पाऊस पडल्यानंतर तुमच्या बागेमध्ये पाण्याची कमी जास्त कमी जास्त पाणी हो होत असल्यामुळे तुमच्या बागे ही नवतीवर जाण्याची शक्यता असते. स्टोरेज असून सुद्धा बागेमध्ये जास्त फुटवा येण्याची जास्तीत जास्त चान्स असतो. त्यामुळे तुमच्या बागेचं वातावरण बघून तुम्ही एत्रेल मारायचं. समजा आता दोन चार दिवसात जर पाऊस पडणार असेल तर तुम्ही पाऊस पडल्यानंतर एथरेल मारायचं. पाऊस पडायच्या आधी जर तुम्ही एथरेल मारून पाणी सोडलं आणि बाग बरोबर फुटाच्या वेळेस जरी पाऊस आला तर त्यावेळेस तुमच्या बागेमध्ये जास्तीत जास्त फुटवा येण्याची जास्त शक्यता असते. जरी तुमच्या बागेमध्ये स्टोरेज असेल तरी तुमच्या बागेमध्ये जास्त नवतीची येण्याची जास्त चान्सेस असतात. त्यामुळे आणि या कंडिशनला तुमची बाग रो मृग बहारमध्ये तुमची बाग लोटणं हे खूप गरजेचं असतं. कारण बाग लोटल्यानंतर तुमच्या बागेमध्ये जरा रेस्ट पिरियडला जर तुम्ही बाग लोटून ठेवली, रेस्ट पिरियड म्हणजेच तुम्ही बाग धरण्याच्या आधी वीस बावीस दिवस बाग लोटरायची. जास्त पण आधी लोटल्यानंतर तुमच्या बागेमध्ये जर मुळी खालून तुटलेली असेल तर तुमच्या बागेमध्ये तुमच्या काडीला एक चरका बसण्याची शक्यता असते. त्यामुळे बाग ही धरायच्या आधीच थोडे दिवस लोटायची, जास्त दिवस लोटरून घ्यायची नाही, मुळे तोडायचे नाहीत बागेच्या जास्त आधी. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की पावसाळ्यात फवारणी करत असताना तुमच्या बा फवारणीमध्ये स्टिकर टाकणे हे कंपल्सरी, तुम्ही स्टिकर घेऊनच ठेवा. ज्या त्या फवारणीमध्ये स्टिकर हे वापरा, कारण पावसाळ्यामध्ये पाऊस कधी येईल आणि कधी जाईल याची शक्यता कमी असते सांगणं. त्यामुळे कंटिन्यू तुमच्या फवारणीमध्ये हे स्टिकरचं प्रमाण हे असू द्या. आणि मेन म्हणजे बाग सेटिंग झाल्यानंतर तुमच्या ज्या नत्रयुक्त स्लरी असतात त्या थोड्याशा टाळायच्यात. म्हणजे तुमच्या बागेमध्ये म्हणा तुम्ही जेव्हा शेण मुतारी, गाईची मुतारी वगैरे अशा ह्या स्लऱ्या जैविकच्या जीवामृतच्या स्लऱ्या देत असाल त्यावेळेस मुतारीचं प्रमाण हे एकदम कमी ठेवायचं. ज्या बागेमध्ये तेलकट कमी जास्त आहे त्या हिशोबाने तुमच्या बागेमध्ये ते ठेवायचं. जास्त तुम्ही जर ते प्रमाण त्याचं यूज केलं तर तुमच्या बागेमध्ये नत्र वाढून ही तेलकटची जास्तीत जास्त वाढण्याची शक्यता असते.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटद्वारे कळवा. अजून एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन एका विषयावरती आपण व्हिडिओ घेणार आहोत आणि पुढचा व्हिडिओ आपला हा मृग बहाराचाच असणार आहे, तो डिटेल्समध्ये असणार आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.